डोळेच उघडले आणि डोळे उघडल्याच्या नंतर रत्नावली, तू माझी पत्नी जरी असलीस ना तर मला माफ कर, चुकलं माझं. आजपर्यंत मी एवढं जर प्रेम देवावर केलं असतं ना तर कधी ते रामप्रभू, कधी ते पांडुरंग परमात्मा माझा झाला असता. पण आता माझे डोळे उघडलेले आहेत, मी तुझं ऐकणार आहे, पत्नीचं ऐकणार आहे मी. काही लोकांना कमीपणा वाटत असेल, बायकायचं कसं ऐकाव वाटतंय काही काही लोकांना. ऐका, जिथपर्यंत आवाज जात आहे, बायको जर तुमची तुलसीदास महाराजांसारखं, बायको जर तुमची रत्नावली सारखं जर सांगत असेल तर वान टाकळीमधल्या प्रत्येक माणसानं आपल्या बायकोचं ऐकलं पाहिजे. बायको जर सांगत असेल दिवसभर काम करता संध्याकाळी डान्स करत येताव, येऊ नका गाड्या हो, दोन लेकरेत लग्न राहिलेत मुलीचे, तर नवऱ्यानं ऐकलं पाहिजे बरं का. हा संदेश रामकथा देते आणि ही प्रपंचाची कथा आहे, म्हणून तुम्ही इथे येऊन बसायचं आणि ऐकायचं आहे. बायको जर सांगत असेल पत्ते खेळू नका, घरामध्ये 3 मुली बिना लग्नाच्या आहेत, नवऱ्यानं हृदयावर हात ठेवायचा आणि माझी बायको चांगलं सांगते म्हणून नवऱ्यानं ऐकायचं.